नंतर काय ते जी वेगवेगळ्या वार्डमध्ये विभागणी केल्यामुळं गावातल्या पुढारी लोकांनी ते होत नाही ते कामं व्यवस्थित आणि सदस्यत्व ग्रामपंचायत मिळत नाही, त्यामुळे प्रतिनिधित्व करते, त्यामुळे समाजाच्या व्यथा मांडता येत नाहीत ग्रामपंचायत समोर किंवा सरकारी दर. साहेब, यांची एक भेट घ्यायची त्याची.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य नंदीवाले समाजाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे, कारण नंदीवाले समाज हा अनेक वर्षांपासून भटका समाज राहिलेला आहे आणि त्यामुळं त्यांच्याकडं वेगवेगळे दाखले नाहीत, जातीचे दाखले नाही आहेत. या जातीचे दाखले नसल्यामुळं त्यांना अनेक समस्यांना सध्या तोंड द्यावं लागतंय. आरक्षण असेल, ग्रामपंचायतीचं आरक्षण असेल, शाळांमधलं आरक्षण, शिक्षणातलं आरक्षण असेल, शिवाय इतर ज्या काही शासकीय सुविधा, सोयी सुविधा ज्या मिळत आहेत अनेक योजनांच्या माध्यमातून, त्या योजनांना या समाजाला सध्या मुकावं लागतंय आणि त्यामुळं या सगळ्यांमध्ये महत्त्वाचा असणारा जो जातीचा दाखला आहे तो नंदीवाली समाजाला मिळावा अशी मागणी, एकमेव मागणी आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर या नंदीवाले समाजाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय नक्की मागण्या होत्या आणि आज काय जिल्हाधिकाऱ्यांना भेटून काय मागणी केली?
आज मागणी केली जिल्हाधिकाऱ्याला, आपल्याला गायरानमध्ये जे आपले आमचे लोक जे राहतात, गायरान, फॉरेस्ट, गावठाण त्यामध्ये आमचे लोक पूर्वीपासून राहतात, त्यांना कायमस्वरूपी तिथं राहण्याची सोय शासनाने करावी आणि त्यांना लवकरात लवकर घरकुल बांधून मिळावे आणि त्यांना तेथे आपले हे द्यावं, काय म्हणतात त्याला, उतारा द्यावा आणि 7/12 उतारा नोंद करून सिटी सर्व्हर नंबर त्यांना नोंद करून त्यांना तिथं कायमस्वरूपी करावी.
7/12 उतारा नोंदवून
आणि अनेक प्रश्न आहेत ते घरकुल आपले ह्याचे जातीच दाखले, जातीच दाखल्याला 1961चा पुरावा मागतात. त्या पुराव्यासाठी पुरावा कुठं मिळत नाही. आमचे लोक पहिले काय करायचे, नंदीबैल असायचे आमच्या लोकांकडे. नंदीबैल असल्यामुळे ह्या गावातून त्या गावातून ते भटकंती करत असल्यामुळे जन्म कुठं झाला हे नोंद कुठं नाही.
गावोगाव भटकंती नोंद करून त्यामुळे जन्म दाखला मिळू शकत नाही.
61 त्यासाठी मी त्यांना सांगितले की 1961चा पुरावा तुम्हाला मी
मिळू शकत.
शिथिल करावा,
शीतल करावा आणि त्यांना जाती दाखला द्यावा. अनेक अडचण आहेत. परत जात पडताळणी दाखला आहे. काही लोक शिक्षण घेऊन घरात आपले कामं करायला लागलेत, आपले बागतनी कामाला जायला लागले, काही भंगार गोळा करायला लागले, काही भांड्याचा व्यवसाय करायला लागले.
त्यांना जात पडताळणी झाली नसल्यामुळं
शिक्षण करून लोक जात पडताळणी दाखला मिळत नाही. त्यासाठी बी आम्ही जिल्हाधिकाऱ्याला कार्यालयाला आम्ही निवेदन दिलेलं.
त्याचबरोबर
आपल्याबरोबर आणखी काय या नंदीवाले समाजाचे प्रमुख पदाधिकारी आहेत, नागरिक आहेत. नक्की काय तुमची अडचण राहिलेली आहे. अनेक वर्षांपासून हा समाज जर बघितला तर भटका समाज आहे.
साहेब, काय झाले, आमच्या समाज बरेच दिवस शाळेच्या सुखीमध्ये शाळेच्या ठिकाणी जाऊन राहणे, आपले पोट भरण्यासाठी वर्षभराचे धान्य गोळा करणे, तिथं परत आपल्या गावाला येणे, परत ते भाताच्या सुगीमध्ये कोकणात जाणे, तिथं भाताची सुगी करणे, तिथून येऊन आपल्या लोकांची उपजीविका चालवणे, हे भटकंती असल्यामुळे शिक्षण कोणाचं पूर्ण होऊ शकले नाही. आणि जरी कुठे शिकले असतील तर त्यांचे दाखले उपलब्ध होऊ शकत नाही, कारण का तसा रीतसर पुरावाच मिळत नाही आम्हाला. कारण का भटकंती असल्यामुळे आपले पोटाची कळगी भरण्यासाठी लोक भटकंती करत असल्यामुळे एका ठिकाणी स्थायी कुठं राहिले नाही, राहिले नसल्यामुळं एका ठिकाणी नोंद कुठं होत झाली नाही.
नोंद नाही, नोंद नाही.
तेवढीच आम्हाला सरकारदरम्यान आमची नंदीवाले समाजाची एक नम्र विनंती आहे की साहेबांनी ही अट 61 वर्षाचा पुरावा ही अट रद्द करून किंवा शिथिल करून एक 30-35 वर्षाचा पुरावा मान्य करावा. म्हणजे आपल्या याच्यामध्ये सरकारी दरबारात त्याची तसा GR सगळीकडे नंदीवाले समाजासाठी तो तसा काढावा अशी आमची
नोंद
अंमलबजावणी करावं,
नम्र विनंती आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतमध्ये लोकांना आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी हे मिळत नाही, आरक्षण मिळत नाही, ते पण ग्रामपंचायत थोडीशी आपल्या
आरक्षण मिळत नाही.
दखल घेऊन.
स्वरूपानं काय जर करता येईल थोडीशी त्या समाज म्हणजे वंचित समाज आहे आमचा, तो त्यांना थोडीशी मदत करावी. परत घरकुल, काही लोक फॉरेस्टर ठिकाणी राहतात, गावठाण ठिकाणी राहतात, काही ठिकाणी गायरान ठिकाणी राहतात, त्यांना पण कायमस्वरूपी हाय त्या ठिकाणीच घर बांधून घरकुल स्वरूपातनं, कारण आमचा समाज कसा आहे साहेब, मोलमजुरी करणार आहे, त्यामुळं पोट भरूस तर नाके नव्हते साहेब, त्यामुळे त्यांना घर बांधण्यासाठी सुद्धा पैसे उपलब्ध, कारण काय सरकारने ज्या गोष्टी अडचणी ज्या आणलेल्या आहेत, कारण शिक्षण असून सुद्धा पुरावा नसल्यामुळे त्यांना दाखले दाखले मिळत नाही, दाखले मिळत नाही, त्यामुळे कागदपत्र कुठली पण सहजासहजी उपलब्ध होऊ शकत नाहीत. त्यामुळं त्या सगळ्याच कागदपत्राची थोडी शिथिलता व्हावी आणि आमच्या समाजाला न्याय द्यावा अशी माझी सरकारद्वारे विनंती आहे.
आणखी एक आपल्याबरोबर ते नंदीवाले समाजाचे हे आहेत. काय मामा, तुम्ही वयस्कर आहात, अनेक वर्षांपासून हे भटका समाज राहिलेला आहे, काय नक्की अडचण येते सध्या तुम्हाला कागदपत्रांसाठी?
मुलांना शाळेच्या शिक्षणासाठी दाखले मिळत नाहीत, 61 वर्षाचा पुरावा मागतात. माझा समाज पूर्वीपासून की भटकंती समाज असल्यामुळं ते गावी गावी राहत राहत प्रत्येक सुगीला प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी राहतात आणि कुठल्याही ह्याच्यात नोंद नाही आणि त्याच्यामुळं भटकंती असल्यामुळं की नोंद नसल्यामुळं की दाखल्याचा प्रॉब्लेम यायला लागला. आणि हे जाचकाठी रद्द करून 30-35 वर्षाची ही
अट घालावी,
अट घालून मुलांना किंवा इथे याला दाखले मिळाले. आणि इतर म्हणजे गायरान गावठाण किंवा हे जे आपले जे जागा आहेत ते बाहेर लोक राहिलेले आहेत त्या लोकांना तिथं स्थायिक करून त्यांना सिटी सर्व्हिस नोंद करून जागा देऊन त्यांना घरकुलची हे घरे
विधवा ज्येष्ठ लोकांना पेन्शन मिळावी.
योजना व्हावी.
बांधून द्यावे. हे.
त्यानिमित्तानं नंदीवाले समाज हा भटका समाज राहिलेला आहे. पूर्वीपासून आपला नंदीबैल घेऊन गावोगावी वाड्या वस्त्यांवर फिरणारा हा समाज आहे आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन काही दिवस तो राहतोय. आणि या ठिकाणी मुलांचा जन्म झाल्यामुळं या मुलांच्या जन्माची नोंद त्यांना त्या त्या ठिकाणी करता आलेली नाही आणि त्यामुळं त्यांना जन्माची नोंद झाली नसल्यामुळं जातीचा दाखला मिळण्यासाठी अडचण निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं आता त्यांच्यातली काही मुलं शिकतायत, परंतु त्यांच्या नोकऱ्यासाठी, त्यांच्या धंद्यांसाठी जातीचा दाखला महत्त्वाचा आहे आणि तो जातीचा दाखला जन्माचा दाखला नसल्यामुळं किंवा रहिवासी नोंद नसल्यामुळं त्यांना तो मिळू शकत नाही. आणि 61 वर्षापूर्वीचा जी अट आहे दाखल्याची नोंद असल्याची, ती नोंद शिथिल करावी आणि 30-35 वर्षांपर्यंतची तो नोंद ग्राह्य करण्यात यावी अशी मागणी या नंदीवाले समाजाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जो संपूर्ण महाराष्ट्रातला जो नंदीवाले समाज आहे त्या समाज एकवटला पाहिजे आणि त्यांची जनगणना झाली पाहिजे अशा तऱ्हेची मागणीही या निमित्तानं करण्यात आलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये या नंदीवाले समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या शासन स्तरावर शासन दरबारी मान्य न झाल्यास इथून पुढच्या काळामध्ये याहीपेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.